महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वडावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
बोल महाराष्ट्राचे.
महाराष्ट्र माध्यम समूहामध्ये आपलं स्वागत. आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सारसबाग येथील पुतळ्याजवळ आलेलो आहोत. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अ, दिगंबर जोगदंड यांनी अ, मुंबईला जाऊन भारतरत्न मिळावा यासाठी पायी प्रवास केला होता. त्या प्रवासाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत थोडक्यात.
मी या ठिकाणी सर्वांसमोर शब्द देतो की मी जो पायी यात्रा काढलेली होती, खऱ्या अर्थानं सरकारचं पावसाळी अधिवेशनामध्ये लक्ष वेधण्यासाठी ही पायी यात्रा होती. कारण ज्या छत्रपती शिवरायांचा इतिहास अण्णाभाऊ साठेंनी महाराष्ट्रात नव्हे तर रशियासारख्या ठिकाणी पोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं त्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी आमचा जो लढा चालू आहे आणि हे सरकार त्या ठिकाणी या पुरस्कारापासून वंचित ठेवण्याचं काम करत आहे. आम्ही कोणावर निंदा कोणावर टिप्पणी करत नाही, परंतु खऱ्या अर्थाने ज्यांनी सिक्स फोर मारले आणि या मोबाईलवर खेळो रम्मीची जाहिरात काढली अशा माणसाला त्या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार दिला जातो. परंतु ज्यांनी महाराष्ट्राच्या या भूमीसाठी रक्त सांडलं अशा थोर मूर थोर महापुरुषांना, आमच्या बापाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कारापासून हे वंचित ठेवत आहे. या सरकारला आमचं आव्हान आहे की लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावं, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न रत्न पुरस्कारापासून सन्मानित करण्यात यावं. जर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही तर मी दिगंबर जोगदंड शपथ घेतो, माझा जीव जरी गेला तरी बेहत्तर, परंतु छत्रपती शिवरायांचा विचाराचा मावळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा मावळा, लहुजी वस्ताद साळव्यांच्या विचाराचा मावळा, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराच्या मावळ्याच्या या या ठिकाणी शपथ घेतो की येणाऱ्या सोळा ऑगस्टला मी तमाम पुणेकरांच्या समोर मी एक शपथ घेत आहे की जर भारतरत्न पुरस्कार एक तारखेला हा डिक्लेअर झाला नाही तर सोळा ऑगस्टला पुणे जिल्हा अधिकार्यालयासमोर त्या ठिकाणी बेमुद्दत स्वतः मी उपोषणाला बसणार आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुण्यतिथी असलेला दिवस आणि या पुण्यतिथीच्या दिवशी खरं तर मी त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. आणि माझे मित्र जे जोगदंड आत्ता बोलत होते, हा बऱ्याच दिवसाचा या समाजाचा नव्हे तर या महाराष्ट्रातल्या एक एक माणसाला असं वाटतं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळायला हवा आणि तो का देत नाही याच्यावरती बोलण्यापेक्षा माझी या सरकारला विनंती आहे, या केंद्र सरकारला विनंती आहे की ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंमुळे या महाराष्ट्राची संस्कृती वाढली, जपली आणि त्यांनी संस्कृती या महाराष्ट्राची साता समुद्रापार नेली, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना नक्कीच भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे. आमच्या जोगदंड साहेबांच्या बरोबर अगदी खांद्याला खांदा लावून शिवसेना कायम त्यांच्याबरोबर उभी राहील. धन्यवाद.
आठ लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नव्या स्मृतिदिनानिमित्त सारसबाग या ठिकाणी सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. असं असताना आमच्या ग्रामीण भागातील एक कार्यकर्ते झुंजार युवा नेते दिगंबर जोगदंड हे पायी पुण्यापासून मुंबईला मंत्रालयापर्यंत गेले होते. त्यांनी मागणी केलेली आहे की साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना तात्काळ भारतरत्न हा पुरस्कार देण्यात यावा. जर तो पुरस्कार एक ऑगस्टला जर जाहीर केला नाही तर सोळा ऑगस्टपासून ते जिल्हाधिकारी कचेरीच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. या उपनश उपोषण करत असताना पुणे शहर जिल्हा मातंग समाज देखील त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील अशी मी या ठिकाणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं ग्वाही देतो आणि समाज बांधवांना मी नम्र पद्धतीने अशा पद्धतीने आवाहन करतो की आपण सोळा ऑगस्टला दिगंबर जोगदंड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. तर आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथी निमित्त भारतातील पहिला पुतळा स्वारगेट सारसबाग या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातून, पुणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि येत आहे. तर मातंग समाजाच्या अनेक मागण्या महायुती सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल यांनी त्यातल्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर आज दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे की बा बार्टीच्या धर्तीवर आर्टीची जी स्थापना होती आणि जो <clears throat> प्रश्न होता त्याविषयी सर्वसामान्य कार कार्यकर्त्यांनी देखील पत्रव्यवहार केले, समाजातील नेत्यांनी देखील त्याच्यावरती भरपूर पत्रव्यवहार केले. त्यामुळं कुठंतरी महायुती सरकार असेल, महाराष्ट्र शासन यांनी त्याची दखल घेऊन आर्टीला मान्यता दिली. त्याचप्रमाणे आत्ता अण्णाभाऊ साठे यांची संपूर्ण मातंग समाजाची एक महत्त्वपूर्ण मागणी आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. कारण की येत्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त महायुती सरकार असं महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांना नम्र विनंतीचे आवाहन आहे पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं की त्यांना भारतरत्न पुरस्कारानं लवकरात लवकर आणि तात्काळ सन्मानित करावं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि ज्या युवकानं म्हणजे लोणी काळभोरचे युवक आहेत दिगंबर जोगदंड यांनी पुणे ते मुंबई हा पाय पायी प्रवास करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून जी मागणी केली त्याबद्दल देखील पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.